वांद्रे कौटुंबिक न्यायालयाच्या करुणा मुंढेंना पोटगी देण्याच्या अंतरिम आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे. धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेची पोटगीच्या मागणीची याचिका रद्द करावी यासाठी त्यांनी उच्च न्यायालयात विनंती अर्ज दिले आहेत. त्यामुळे उच्च न्यायालयाने पोटगी संदर्भातील अंतरिम आदेशाला तात्पुरती स्थगिती दिल्याने धनंजय मुंडेंना दिलासा मिळाला आहे.
इतका घाणेरडा माणूस, इतका विकृत बुद्धीचा माणूस, जे मर्डर करणारा आहे, तोंडावर लघवी करणारे असे लोक, खंडणीखोर, हा असे गुंड गँग, असे लोकांच्या फोटो टाकून जरी हे लोक प्रचार प्रसार करत आहे, तो ज्या ज्या लोकांच्या त्या बॅनरवरती फोटो होता त्या सगळे लोकांचा मी निषेध करते आणि जनताला मी आवाहन करते, येणारी निवडणूकमध्ये तुम्ही स्वतःच्या डोक्यातून तुम्ही विचार करा, तुम्हाला कोणाला निवडायचं आहे, कोणाला नाही निवडायचं आहे.
जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये पावसाची संतोषजनक नोंद झाली आहे. खरीप हंगामाला सुरुवात झाली असल्याने शेतकरी आता शेतात उतरले असून ट्रॅक्टरच्या आणि बैलगाड्यांच्या गडगडाटसह पेरणीच्या कामांना सुरुवात झाली आहे. कपाशी हे जिल्ह्यातील प्रमुख पीक असल्याने बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी कपाशीची निवड केली आहे. त्यासोबतच पपई, बाजरी पीक लागवडीकडेही शेतकऱ्यांचा कल दिसून येत आहे. यावेळेस वेळेवर पाऊस झाल्याने शेतकरी राजा खुश आहे. तर जिल्ह्यात शेतकऱ्यांचे 70 ते 80% क्षेत्रात पेरणीचं काम पूर्ण झालंय. अजून काही दिवस असाच पाऊस राहिला तर चांगले उत्पादन चांगल्या प्रकारे वाढण्याची अपेक्षा आहे. जिल्हा कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन दिलं जात असून बी बियाणे, खतांची उपलब्धता तसेच हवामान अंदाज या संदर्भात सतत माहिती दिली जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात समाधानकारक पावसामुळे शेतकऱ्यांचे चेहरे फुलले असून यावर्षी चांगल्या उत्पादनाची आशा प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली. पुढील काही दिवस पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास खरीप हंगामासाठी अत्यंत शुभ संकेत ठरणार आहे.
3 दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यात पावसाची जोरदार हजेरी लावलेली आहे. या पावसाच्या जोरदार हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि खरीप हंगामाला जवळपास एक चांगली सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनी कापूस लागवड असो किंवा मका लागवड असो, तसेच पेरणीच्या कामाला पण जवळपास चांगली सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण सुरू झालेलं आहे. आणि येत्या काही दिवसांमध्ये पण जोरदार पाऊस नंदुरबार जिल्ह्यामध्ये येण्याची शक्यता आहे आणि जवळपास शेतकऱ्यांची 80 ते 90% शेतीची कामं आपटलेली आणि उर्वरित कामे लवकरच शेतीची आपण शेतकऱ्यांमध्ये सर्वत्र एक आनंदाचे वातावरण दिसत आहे.
सातारकरांची तहान भागवणारा कास तलाव पूर्ण क्षमतेने भरला असून गुरुवार आणि शुक्रवारपासून सांडव्यावरून पाणी वाहून लागल्यामुळे सातारा शहरांचं पाणी प्रश्न मिटला आहे. या परिसरात पर्यटन वाढावे या दृष्टिकोनातून सातारा नगरपालिकेने कासच्या सांडव्यावर चांगल्या प्रकारे टप्पे उभारून तिथल्या पाण्याला भुशी डॅमचा फील दिला आहे. मात्र 19 ऑगस्टपर्यंत पावसाळी पर्यटनाला जिल्हा प्रशासनाने बंदी आणल्यामुळे निसर्गाचा फुललेला हा सर्व विहंगम दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांना 19 ऑगस्टपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे काही पर्यटकांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली. बऱ्याच दिवसापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या आहेत, तर राजकीय वर्तुळातून सगळ्याच स्तरातून विविध प्रतिक्रिया उमटताना दिसत आहे. यामुळे दुजोरा म्हणून मंत्री चंद्रकांत पाटलांनी सुद्धा एक वक्तव्य केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत युती केल्यास ठाकरेंना थोड्या तरी जागा मिळतील असा खोचक मत चंद्रकांत पाटलांनी मांडलंय.
75 75 92 पैकी सिटिंग नगरसेवक उद्धवजींचे एकनाथजींकडे गेले. अजून 4 महिने आहे. बहुधा 92 पैकी 93 जातील असं दिसतंय. त्यामुळे आता त्यांना एकच आशा आहे. त्यांनी शरद पवारांना बरोबर घेऊन पाहिलं, त्यांनी काँग्रेसला बरोबर घेऊन पाहिलं, काही जमलं नाही. हां, 20 आल्या, 10 आल्या, 16 आल्या, आता ते मनसेला बरोबर घेऊन प्रयत्न करतात. चांगलं आहे.
जालना जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे दुखावलेल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणाऱ्या 100 कोटीच्या अनुदान घोटाळ्याचा पर्दाफाश करणाऱ्या परतूर विधानसभा मतदारसंघाचे ज्येष्ठ आणि निष्ठावान आमदार बबनराव लोणीकर यांच्या आक्रमक पाठपुराव्याला यश मिळाले. या भ्रष्टाचाराच्या काळाकुट्ट गर्देतून शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा परत मिळवण्यासाठी त्यांनी प्रशासनाला धारेवर धरलं असून दोषींवर कठोर कारवाई आणि पारदर्शक चौकशीची मागणी त्यांनी लावून धरली आहे. जालना जिल्ह्यात 2022 ते 2024 दरम्यान अतिवृष्टी, पूर आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 412 कोटीचं अनुदान मंजूर केले, परंतु यापैकी 40 कोटी रुपये बनावट शेतकरी दाखवून दुबारा अनुदान देऊन आणि शासकीय जमिनीच्या नावावर लाटण्यात आले. जिल्हा अधिकाऱ्यांच्या अहवालानुसार 34.97 कोटींचा अपहार उघड झाला असला तरी आमदार लोणीकर यांनी हा घोटाळा 100 कोटीपेक्षा जास्त असल्याचा गंभीर आरोप केला आहे. अंबड, घनसावंगी, भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी संगनमताने हा घोटाळा घडवला असल्याचं लोणीकरांनी ठणकावून सांगितलं आहे. 14 जून 2025 रोजी जालना येथील जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्यासमोर आमदार लोणीकर यांनी या घोटाळ्याचा जाहीर पर्दाफाश केला. हा केवळ आर्थिक अपहार नाही तर शेतकऱ्यांच्या विश्वासाचा आणि हक्काचा खून आहे.
ज्या शेतकऱ्यांनी सर्वस्व गमावले त्यांच्या तोंडचा घास हिरवणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना तुरुंगात डांबलं पाहिजे असं त्यांनी संतप्तपणे सांगितलंय. तर तात्काळ SIT किंवा CBI चौकशी करून दोषींची मालमत्ता जप्ती आणि कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली.
2024मध्ये जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी आणि मुसळधार पाऊस झाला. शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं. मी त्यावेळी जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा दौरा केला. माझ्याकडं काही अंबड आणि घनसावंगीतल्या लोकप्रतिनिधींनी तक्रारी केल्या होत्या. बीड आणि नगर जिल्ह्यातले काही बोगस शेतकरी याच्यामध्ये घुसवले होते आणि 100 कोटीचा घोटाळा केल्याच्या तक्रारी माझ्याकडे झाल्या. या तक्रारीच्या आधारे मी जिल्हाधिकारी आहेत, विभागीय आयुक्त आहेत, माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत, माननीय मुख्यमंत्री आहेत, यांच्याकडं तक्रारी केल्या होत्या. शासनानं दखल घेऊन त्याची चौकशी लावली. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी केली आणि चौकशीमध्ये 100 कोटी रुपयाच्या घोटाळ्याची मी तक्रार केली होती. जिल्हाधिकारी काही म्हणत असले तरी 100 कोटीचा घोटाळा झालेला आहे. गायरान जमिनीवरती पैसे उचललेले आहेत, गावठाणच्या जमिनीवरती पैसे उचललेले आहेत. काही लाभार्थी खोटे दाखवून दुबार 30-30 नावं दाखवलेली आहेत. या सर्व घोटाळ्याच्या संदर्भात आतापर्यंत तलाठी किंवा ग्रामसेवक यांच्यावर कारवाई जरी झाली असली तरी घनसावंगीचे तहसीलदार आहेत, अंबडचे तहसीलदार आहेत, SDM आहेत, या सर्वांनी मिळून केलेला घोटाळा आहे. यांच्यावर सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे, यांची मालमत्ता जप्त केली पाहिजे किंवा यांच्या प्रॉपर्टीवर, यांच्या मालमत्तेवर सातबारावर बोजा टाकला पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे. या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना कोणीही पाठीशी घालू नये. याच्यामध्ये 76 अधिकारी कर्मचारी दोषी आहेत, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होईपर्यंत आमचा लढा चालू राहील. विधानसभेत तारांकित प्रश्न आहे, अर्ध्या तासाची चर्चा आहे, विधानसभेमध्ये लक्षवेधी लावलेली आहे. या सर्वांवर गुन्हे दाखल करून यांची मालमत्ता जप्त करायची आहे.
अकोल्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. तर अकोल्यातल्या डांबरी रोड रस्त्याच्या विस्तारीकरणाचं काम गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. मात्र अजूनही रस्त्याचं काम झालं नसल्याने नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या रस्त्याच्या अपुऱ्या कामामुळे येथे मोठी वाहतूक कोंडी होत असून याकडे संबंधित विभागाचं लक्ष वेधण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने माजी नगरसेवक राजेश काळे यांच्या नेतृत्वात हे रास्ता रोको आंदोलन केलं आहे.
आमची मागणी आहे, डाबकी रोडचे काम जे संथ गतीने चालू आहे त्या कामाला गती येण्यासाठी व झोपलेले महानगरपालिका प्रशासनाची झोप उघडण्याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज रस्ता रोको करण्यात आला व तेथील अधिकाऱ्यांनी सांगितले की आता ताबडतोब काम चालू करतो. हे आंदोलन थांबले नसून जर या अधिकाऱ्यांनी आज 2 वाजेपर्यंत काम चालू केले नाही तर पुन्हा वेगळ्या पद्धतीने मनसे स्टाईल आंदोलन होईल असे मी प्रशासनाला सांगू इच्छितो.
मृग नक्षत्र संपत आलंय तरी अद्यापही गोंदिया जिल्ह्यात पेरणीयोग्य पाऊस झाला नाही. यामुळे गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकरी चिंतातूर झाला आहे. मात्र गेल्या 2-3 दिवसापासून गोंदिया जिल्ह्यात ढगाळ वातावरण असून हवामान विभागाने पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे अनेक शेतकरी पावसाचा अंदाज घेत पेरणी करत असल्याचं चित्र शेत शिवारात दिसून येत आहे. तर ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची सोय आहे अशा शेतकऱ्यांनी धान पिकाची पेरणी केली असून सिंचनाची सोय नसलेल्या शेतकरी अजून पावसाची प्रतीक्षा करत आहे.
पावसाची तर प्रतीक्षा आहे. नक्षत्र सुरू झाले, पावसाळा सुरू झाला म्हणजे आम्ही पेरणीचे आमचे दिवस सुरू. अर्धा मिरूक संपला का आम्ही पेरणी करतोच. अर्धा मिरगानंतर पाऊस येवो अथवा नको येवो, पण पावसाच्या आशेवर आम्ही पेरणी टाकतोच. नाही, आमच्याकडे पाण्या सिंचनची काही व्यवस्था नाही.
मग
जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असल्यामुळे पाऊस आज नाही उद्या येईल अशी आशा आहे आणि त्या आशेनं आम्ही पेरणी करत आहोत. ईश्वराकडे आमची हीच विनंती आहे का लवकरात लवकर पाऊस येवो आणि आमची सर्व शेतीचे कामं चांगले चांगले होत.
आता आम्ही बांधीमध्ये धानाची खारी पेरत आहोत. पाऊस आल्यानंतर तो वापेल तेव्हा मग रोवणा करू. नाही आहे, सिंचनची व्यवस्था काही नाही आहे. या जिल्ह्यात पाऊस नाही आहे. पाऊस येईल आज ना उद्या या उद्देशानं आम्ही पेरणी करत आहोत, पण पाऊस काय आला नाही. पाऊस आल्यानंतर खारी आमची वापेल. आज ना उद्या पाऊस येईल आणि आमची खारी वापेल, त्याच्यानंतर आम्ही परा लावू अशी आम्ही भगवंताला आराधना करत आहोत.
अशी आराधना.
खरीप आणि रब्बी हंगामात शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये यासाठी शासन जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ अंतर्गत शासकीय धान खरेदी केंद्रावरून धान खरेदी करते. यावर्षी रब्बी हंगामात शासनाने फेडरेशनला 11 लाख क्विंटल धान खरेदीचं उद्दिष्ट दिलं होतं. तसेच शासनाच्या ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी केलेल्याच शेतकऱ्यांकडून धान खरेदी करण्याचे निर्देश दिले होते. या पोर्टलवर गोंदिया जिल्ह्यातील 46,534 शेतकऱ्यांनी नोंदणी केली, तर यापैकी 24,000 शेतकऱ्यांनी 11 लाख क्विंटल धानाची हमीभावाने शासकीय धान खरेदी केंद्रावर विक्री केली. तर जवळजवळ 22,000 शेतकरी धान विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत. बाजारपेठेत धान्याचे दर कमी असल्याने या 24,000 शेतकऱ्यांनी केंद्रावर धान विक्री करून 11 लाख क्विंटलचे उद्दिष्ट पूर्ण केल्याने धान खरेदी केंद्रावरील आवक वाढून उद्दिष्ट पूर्ण झाल्यामुळे सध्या धान खरेदी बंद करण्यात आली आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसत असून लवकरात लवकर शासनाने उद्दिष्ट वाढवून द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने केली जात आहे. तर यासाठी शासनाने 15 लाख क्विंटल उद्दिष्ट वाढवून देण्यासाठी पाठपुरावा सुरू असल्याची माहिती गोंदियाचे जिल्हा अधिकारी विवेक इंगळे यांनी दिली आहे.
रब्बी हंगाम 24-25साठी जिल्हा पणन कार्यालय गोंदिया या ठिकाणी 11,12,000चं धान खरेदीचं उद्दिष्ट प्राप्त झालेलं असून त्यापैकी 10,98,926 क्विंटलची खरेदी पूर्ण झालेली आहे. अतिरिक्त उद्दिष्टासाठी आम्ही 15 लाखाची मागणी आमच्या फेडरेशनमार्फत शासनाला केलेली असून त्याबाबत त्यांच्याकडून पाठपुरावा सुरू असून लवकरच उद्दिष्ट जिल्ह्याला प्राप्त होणार आहे. यावेळेस रब्बी हंगामामध्ये 24,915 शेतकऱ्यांचे जवळजवळ 252,75,31,502 रुपयाचे चुकारे अद्याप प्रलंबित आहेत. यामध्ये सर्व संस्थांकडून आम्ही हुंडी वगैरे त्या पद्धतीने प्राप्त करून घेत आहोत आणि संबंधित हुंडी प्रधान कार्यालयामार्फत वित्त विभाग मंत्रालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणाहून पेमेंट प्राप्त होऊन संबंधित शेतकऱ्यांना चुकारे अदा करण्यात येणार आहे.
नवी मुंबईतील खारघरमध्ये आतापर्यंत एकही दारूचं दुकान उघडू दिले नाही, त्यासाठी सर्वपक्षीय नेत्याचे मिळून संघर्ष समिती देखील स्थापन करण्यात आली. याच खारघरमध्ये कोणत्याही परवानगीशिवाय वाईन शॉप उघडण्यात आलं आहे. हे वाईन शॉप त्वरित बंद व्हावे आणि खारघर नो लिकर झोन व्हावा यासाठी आज नागरिकांकडून तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सर्वपक्षीय नेत्यांचा सहभाग होता. नागरिकांच्या आक्रोशामुळे आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्वरित पालिकेत फोन करून कारवाई करण्याचे आदेश दिले. पालिकेकडून JCB पाठवून वाईन शॉपवर कारवाई करण्यात आली. तसेच या दुकानापासून थोड्याच अंतरावर असलेल्या जे जे रसोई या बार आणि हॉटेलमध्ये देखील दारू विक्री होत असल्याने आंदोलन या दिशेने वळवण्यात आले आणि जे जे रसोईवर देखील कारवाई करून अनधिकृत बांधलेल्या शेडला तोडण्यात आले.
शांत व्हा. माननीय आमदार साहेब आपल्याला मार्गदर्शन करतायत.
खारघरमध्ये राहणाऱ्या सर्व खारघर प्रेमी मंडळी, आपल्याला या खारघरला दारूमुक्त ठेवायचंय याच्यासाठी एक विचारानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सर्व सहकारी. खरं तर गेल्या अनेक वर्षांमध्ये संघर्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या टप्प्यावरती खारघरला दारूमुक्त ठेवण्यासाठी आपल्यापैकी अनेकांनी मेहनत केलेली आहे आणि आपल्यापैकी अनेकांच्या मेहनतीच्या बळावरती, अनेकांच्या सहकार्याच्या बळावरती संघर्ष या संस्थेच्या माध्यमातून हे आपल्या सर्वांचं उद्दिष्ट हे आजवर बऱ्याच अंशी यशस्वी झालेलं आहे. खरं तर आपल्यापैकी प्रत्येकाला आपल्या पुढच्या पिढ्यांची सातत्याने काळजी असते आणि त्यामुळे या पुढच्या पिढ्या सुसंस्कारित राहिल्या पाहिजेत आणि व्यसनमुक्त राहिल्या पाहिजेत. यासाठी आजची पिढी ही व्यसनमुक्त असली पाहिजे, सुसंस्कारित असली पाहिजे आणि त्याची सुरुवात आपल्याला आपल्यापासून करावी लागेल. आणि म्हणून वेळोवेळी खारघरमध्ये होणाऱ्या या सगळ्या आंदोलनामध्ये आपण सातत्यानं अग्रेसर राहिलेला आहात. आज या ठिकाणी उपस्थित असणारे राजकीय, सामाजिक क्षेत्रातील आणि त्याचबरोबरीनं दारू मुक्ती ही कायम राहिली पाहिजे या भावनेतून उपस्थित असणारे आपण सर्व सहकारी, सर्व उपस्थित असणारे पत्रकार, सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, उपस्थित सर्व सहकारी भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात आधी ज्या ईर्षेनं आपण सारी मंडळी या आमच्या खारघरला दारूमुक्त राहिलं पाहिजे यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला यासाठी मनापासून धन्यवाद देखील देतो. खरं तर शहा आर्केडचं सुद्धा आपण धन्यवाद दिलं पाहिजे की रहिवासी म्हणून सगळ्यात पहिली धोक्याची घंटा ही त्यांनी वाजवलेली आहे. या सोसायटीची कुठल्या पद्धतीनं परवानगी न घेता या ठिकाणी हे अशा पद्धतीचं वाईन शॉप उघडायचा या मालकाचा प्रयत्न आहे. खरं तर या संदर्भामध्ये संघर्षाच्या माध्यमातून पत्रव्यवहार झाला, तो पोलिसांना झालाय, तो या ठिकाणी उत्पादन शुल्काचे जे अधिकारी आहेत त्यांना झालेला आहे. आणि हा झालेला असताना सुद्धा हा प्रयत्न अशा पद्धतीने होतो ते आपणा सर्वांच्यासाठी दुर्दैवाचा आहे. तर आपण पाहतोय ज्या मंडपाखाली आपण उपस्थित आहोत हा मंडप सुद्धा महापालिकेची परवानगी न घेता या ठिकाणी बनवलेला आहे. आणि पावसाळ्यामध्ये दुकानदार आपापल्या दुकानाच्या समोर शेड बांधायची परवानगी मागतात, पण आपण बघू शकतो डावीकडे उजवीकडे एकाने परवानगी मागितली नाही, याला परवानगी कशी मिळाली? महापालिकेला कळवलं की आम्ही परवानगी दिली नाही, मग म्हटलं तोडायला उशीर करू नका, आता तातडीने या ठिकाणी या आणि महापालिकेची मशिनरी ही या ठिकाणी आलेली आहे. खरं तर अशा पद्धतीच्या सुविधा ज्या जीवनावश्यक गरजा असतात, ज्या लोकांच्या दैनंदिन गरजा असतात, अशा दुकानदारांनी मागितल्या, त्यांना मिळाल्या तर ठीक आहे. पण आपण पाहू शकतो की सोसायटीची परवानगी नाही, महापालिकेनं तर दारूबंदी घोषित केली आहे आणि तरी खारघरमध्येच खुलेआमपणानं अशा पद्धतीचं वाईन शॉप हे या ठिकाणी जर या ठिकाणी उभं राहत असेल तर त्याचा आपल्याला सगळ्यांनाच विरोध केला पाहिजे. आणि म्हणून आज सर्वजण आपण या ठिकाणी विरोध करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. खरं तर या संदर्भामध्ये संघर्षाच्या माध्यमातून सातत्यानं वेगवेगळी आंदोलनं वेगवेगळ्या टप्प्यावर केलेली आहेत, पण या दुकानाच्या बाबतीमध्ये आता आपण जे पाऊल उचललेलं आहे, शासनाचे काय नियम आहेत, शासनाचे काय अडथळे आहेत, हे सगळे एका बाजूला आहेत, पण लोकांची अपेक्षा लोकांच्या भावना याचा आदर, याचा सन्मान हा शासनानं, शासकीय अधिकाऱ्यांनी केलाच पाहिजे. म्हणून या ठिकाणी ज्या भावना आपण व्यक्त केल्या की आपण सन्माननीय अजितदादा पवारांना भेटू, त्यांनाही भेटू, या खात्याचे जे सचिव आहेत त्यांना भेटू, आयुक्त आहेत आयुक्तांना भेटू. अधिवेशन तर आता येत्या 30 तारखेपासून सुरू होणार आहे, 30 जून पासून. त्या अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये आवाज उचलू. पण काही केल्या एक आणखीन एक आमच्या डोक्यावरती हे जे या ठिकाणी खारघरकरांच्या गळ्याचा घोट घेणारं असं दुकान आहे, हे आम्ही चालू देणार नाही. हा आपल्या सगळ्यांचा निर्धार आहे आणि तो निर्धार कृतीमध्ये उतरवण्यासाठी प्रत्येकानं आपापली शक्ती वापरली पाहिजे. आमदार या नात्यानं जी जी शक्ती या ठिकाणी विक्रांतजी सुद्धा आलेले आहेत, जी शक्ती आम्हाला या ठिकाणी लावता येते ती पूर्णपणाने वापरू. खारघरवासियांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्या प्रत्यक्ष मेहनतीतून हे एक सत्य या ठिकाणी वास्तवात आपण सत्य आणलेलं आहे, आपली कल्पना तर ती कायम राहिली पाहिजे. यासाठी आम्ही सुद्धा आमच्या परीनं पूर्णपणानं यासाठी मेहनत घेऊ याची आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. भाषणामध्ये काही बोलण्यापेक्षा भाषण मनोगत झाल्यानंतर निवडक मंडळींच्या सोबत पुढच्या ज्या स्टेप्स आहेत, म्हणजे आपण सोमवार मंगळवारी आयुक्तांना जाऊन भेटणं, सचिवांना भेटणं, दादांना भेटणं, या दृष्टिकोनातून जी जी कृती करायची आहे ती कृती या ठिकाणी आपण ठरवू आणि त्याप्रमाणे ती आपण जाहीर करू. आपण सर्वजण जे या ठिकाणी उपस्थित झालेला आहात आपल्या या सर्व आंदोलनाच्या पाठीशी आणि खारघर दारूमुक्त राहिलं पाहिजे या आपल्या चळवळीच्या पाठी आम्ही पूर्णपणानं, ठामपणानं, निर्धारानं उभं राहू याची ग्वाही या ठिकाणी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरच्या विठ्ठल मंदिर परिसरात जिल्हाधिकाऱ्यांनी नो व्हेकल झोन जाहीर केला आहे. यानंतर मंदिर समितीच्या माध्यमातून वयोवृद्ध, अपंग आणि VIP भाविकांसाठी इलेक्ट्रॉनिक व्हॅन उपलब्ध करण्यात आली. विठ्ठल मंदिर समितीच्या पहिल्या 2 व्हॅन होत्या. यामध्ये भर म्हणून नव्याने 2 भाविकांनी मंदिराला इलेक्ट्रिक व्हॅन भेट म्हणून दिली. त्यामुळे मंदिर समितीच्या 4 इलेक्ट्रॉनिक व्हॅन आता भाविकांना चौफाळा ते महाद्वार या परिसरातून विठ्ठल मंदिरात ने आण करण्यासाठी सज्ज झाले आहेत.
आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर माननीय पालकमंत्री महोदय, माननीय जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी मंदिर परिसरात चौफाळा ते महाद्वार आणि मंदिर परिसर या ठिकाणी नो व्हेकल झोन केलेला आहे आणि जे महत्त्वाचे प्रोटोकॉलनुसार VIP येतील त्याचप्रमाणे अपंग व्यक्तींसाठी मंदिरे समितीमार्फत ई व्हेकल पुरवण्याच्या सूचना केलेल्या होत्या. त्यानुसार मंदिरे समितीच्या यापूर्वीच्या 2 ई व्हेकल, त्याचप्रमाणे आज नव्याने 2 ई व्हेकल 2 भाविक भक्तांमार्फत मंदिरे समितीला प्राप्त झालेल्या आहेत. तर ही ई व्हेकल सुविधा ही आजपासून या ठिकाणी सुरू केलेली आहे. येणारे जे VIP आहेत, त्याचप्रमाणे जे अपंग व्यक्ती आहेत त्यांना या वाहनांचा उपयोग होईल. त्याचप्रमाणे ह्या पर्यावरणपूरकसुद्धा आहेत, त्यामुळं जे दर्शन रांगेतून मंदिराच्या परिसरात जे भाविक दर्शनासाठी येत असतात त्यांना जो अडथळा होत होता तो आता पूर्णपणे कमी होईल.
गेल्या 25 वर्षापासून ज्ञानोबा तुकोबांची पालखी खांद्यावर घेऊन निघालेल्या वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवणे हे पुण्याचं काम आहे. टाळ मृदुंगाच्या नादात विठू नामाच्या गजरात पंढरीच्या दिशेने निघालेल्या लाखो वारकऱ्यांची सेवा करण्याचा उपक्रम स्तुत्य असून अथक परिश्रम घेऊन निस्वार्थ मनोभावे वारकऱ्यांची सेवा करणारे सर्वजण पंढरीचे वारीवीरच आहेत, अशी भावना राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आणि सौ शिलाराज साळवे मेमोरियल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त वारकऱ्यांसाठी फिरता दवाखाना उपक्रमाचा शुभारंभ गुरुवारी झाला. यंदा या उपक्रमाचे रौप्य महोत्सवी वर्ष असून 10 सुसज्ज मोठ्या ॲम्ब्युलन्स, 5 दुचाकी ॲम्ब्युलन्स तसेच 300हून अधिक डॉक्टर्स, नर्स आणि स्वयंसेवकांची टीम देहभान हरपून काम करणार आहे. वेदनाशामक गोळ्या, औषधे, प्रथम उपचार यासह तातडीने आरोग्य सेवा आणि आपत्कालीन सेवा पुरवली जाणार आहे.
काल देहूहून तुकाराम महाराजांची पालखी मार्गस्थ झाली. आज ज्ञानेश्वर माऊलींची होईल. तर ह्या सगळ्या 18 दिवसाच्या प्रवासामध्ये वारकरी आजारी पडणं, पायाला जखमा होणं, पाऊस पडतोय, सर्दी झाली, ताप आला, तर यासाठी गेली 25 वर्ष शीला साळवे ट्रस्ट आणि सिम्बायोसिस कॉलेज मिळून एक ॲम्ब्युलन्सने सुरू करत करत यावर्षी 10 ॲम्ब्युलन्स निघणार आणि वाटेमध्ये जो जो कोणी वारकरी आजारी असेल त्यांना फ्री ट्रीटमेंट मिळणार. असा एक अतिशय हृदयस्पर्शी आवश्यक कार्यक्रम सुरू होतो आहे. मी त्या उपक्रमाला खूप शुभेच्छा देतो.
जिल्हा परिषद शाळा म्हटलं की आपल्यासमोर उभे राहतात त्या पडक्या भिंती, फुटलेले पत्र, तुटलेले बाकडे आणि जीर्ण झालेले आणि मोडकळीस आलेले पूर्ण बांधकाम. त्यामुळे पालकवर्ग आपल्या पाल्यांना जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेण्यासाठी नाव न नोंदवता खाजगी शाळेत आणि इंग्रजी शाळेमध्ये पाठवत आहेत. पण या गोष्टी आता खोट्या ठरत आहेत. जालन्यामधील अंबड तालुक्यातील लालवाडी तांडा या शाळेने बाजी मारली. ही शाळा पहिली ते चौथीपर्यंत असून या ठिकाणच्या शिक्षणाचा स्कोर उंचावला आहे. तसेच स्वच्छता आणि विद्यार्थ्याची गुणवत्ता पाहता सरकारने या शाळेला ISO मान्यताप्राप्त प्रमाणपत्र दिले. हे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर गावातील सर्व गावकऱ्यांनी एकत्र येत शिक्षणाचा स्तर उंचावा यासाठी अहोरात्र प्रयत्न केले आहेत. यात आश्चर्य म्हणजे या शाळेत प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना वाट पाहावी लागत आहे, कारण या शाळेत वर्ग कमी असल्यामुळे ठराविक विद्यार्थीच या शाळेत प्रवेश घेत आहेत. तरी शिक्षकांच्या वतीने सरकारी नियमानुसार मागील त्याला प्रवेश दिला जाईल, असे या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक यांनी मत व्यक्त केले. यामध्ये त्यांच्या सहकारी शिक्षिका रत्नमाला नरवडे आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांचा सुद्धा मोठा सहभाग आहे.
आमची जी शाळा आहे, ही शाळा इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत आहे आणि आमचा हा जो काही लालवडे तांडा आहे हा अतिशय छोटासा तांडा आहे, परंतु आता या तांड्यावरती आजूबाजूच्या गावातून विद्यार्थी प्रवेशाकरता इथं येत आहेत. मागच्या वर्षी देखील बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी इथे प्रवेश घेतला आणि यावर्षी तर ही रीत फार वाढली आहे. तर आमच्या शालेय व्यवस्थापन समिती आणि आम्ही या विद्यार्थ्यांना इथे शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देत आहोत. अंबड सारख्या शहराच्या ठिकाणाहून देखील इथे विद्यार्थी शिक्षण घ्यायला येतात. ही आमच्या तांड्यासाठी, आमच्या शाळेसाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि जालना जिल्ह्यामध्ये ISO मानांकन असणारी, ISO certificate असणारी ही लालवडे तांड्याची जिल्हा परिषदेची सध्या तरी एकमेव शाळा आहे.
सर, या ठिकाणी ऍडमिशन घेण्यासाठी काय सांगाल?
सर, इथे मी मुख्याध्यापक, माझ्याकडे देखील 2 वर्ग आहेत आणि माझ्या सहकारी रत्नमाला नरवडे मॅडम यांच्याकडे देखील 2 वर्ग आहेत. त्यामुळे आमच्या दोघांना जेवढं शक्य होईल तेवढे आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थी घेण्याचा सध्या प्रयत्न करत आहोत आणि त्यांना शिक्षण देण्याचा देखील आमचा मानस असणार आहे. परंतु शाळेच्या ज्या काही वर्ग खोल्या आहेत, वर्गांमध्ये बसण्यासाठी जेवढी काही व्यवस्था आहे, तर यांचा विचार करून आम्हाला थोडासा ऍडमिशनसाठी पण काही अडचणी येत आहेत. तर त्या अडचणीवरती देखील आता आमची शालेय व्यवस्थापन समिती मार्ग काढत आहे.